हॅलो, नमस्कार मित्रांनो, priyanka dipke vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज सव्वीस जानेवारीच्या आमच्या गावातील महिला आलेल्या आहेत प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी. हे बघा, आमच्या ग्रामसंघाच्या अध्यक्षा शिलाबाई. शिलाबाई, काय बोलता सांगा, कशासाठी आला तुम्ही आज शाळेत?
आम्ही सव्वीस जानेवारीसाठी आलो, झेंड्यासाठी आलो.
झेंड्यासाठी आला ना? हाय करा. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी गावातील महिला, नागरिक बऱ्याच पैकी आज हजर आहेत. अ, शाळेतील मुलांनी खूप छान प्रकारे कार्यक्रम सादर करीत आहेत आणि ते कार्यक्रम मुलाचं कौतुक बघण्यासाठी आई वडील खूप आनंदाने शाळेत येतात. मुलांनी, अ, चिमुकल्या मुलांनी किती चांगला परिपाठ अ, सादर केलेला आहे बघा. आमच्या शाळेतील विद्यार्थी संख्या खूप कमी आहे, पण मुलं एवढी हुशार आहेत ना की खूपच हुशार आहेत. त्यांनी कसा कार्यक्रम सादर केला आहे बघा. मुलांची संख्या कमी असली तरी त्यांची बुद्धी खूप अ, भारी आहे आमच्या शाळेतील मुलांची. विद्यार्थी संख्या, कारण आमचं गावच लहान आहे, त्यामुळे विद्यार्थी संख्या पण खूप कमी आहे. अ, आता झेंडावंदन झालेलं आहे आणि बाकीचा कार्यक्रम मुलं सादर करीत आहेत, तर आपण बघूया.
दे सलामी या तिरंग्याला, दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी लावू दे उंच, हा तिरंगा नेहमी लावू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव विहान नवनाथ दिपके. आज मी तुम्हाला भारतीय प्रजासत्ताक दिनाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अध्यक्षते होते खाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस मोठ्या उत्साहात आनंदाने साजरा केला जातो.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदर्श आदर्श विशाल दिपके आहे. आज भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करीत आहोत. या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझे गुरुजन व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी. आज प्रजासत्ताक दिन दिनाच्या निमित्ताने मी आदर्श विशाल दिपके.
आमचा प्राण आहे तिरंगा, पराक्रमाचे खाण आहे तिरंगा, आमुचा मान आहे तिरंगा.
लहान लहान चिमुकले पहा, देशाचे भावी नागरिक किती छान भाषण करत आहेत.
यानंतर माझ्या आधीचा पण नंबर आहे. आधीची तब्येत दोन दिवसापासून बरी नव्हती, त्याला गालफुगी झालेली आहे, तरी ते आज झेंडावंदनासाठी शाळेत आलेला आहे. मी त्यांना जाऊ नको म्हटलं होतं, तरी पण तो आला. आणि याच्यानंतर आधी भाषण करणार आहे. बघा, आधी भाषण करण्यासाठी आलेला आहे.
आधी रोशनला दिपके. आज भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करीत आहोत. या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझे गुरुजन वर्ग, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी आधी रोशनला दिपके आपल्याला दोन शब्द सांगणार आहे. ते आपण सर्वांनी शांतचित्तेने ऐकावेत ही माझी नम्र विनंती. ये मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून आपणाला अमूल्य योगदान दिले त्या सर्व निहत्थे आणि अज्ञात देशभक्तांना कोटी कोटी प्रणाम करतो. आज मी प्रजासत्ताक दिनाविषयी बोलणार आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता होय. देश स्वातंत्र्य झाल्यावर देश कसा चालायचा म्हणून सामान्य सामान्य माणसाला न्याय मिळावी, देशात समता मिळावी म्हणून घटना समितीची निर्मिती केली. धर्म, जात, पंथ, गरीब, श्रीमंत हा भेदभाव न करता सर्वांना सामान्य न्याय व कर्तव्य याची जाणीव घटनेतून करून दिली आणि त्याचा स्वीकार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी करण्यात आला. आणि त्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संबोधित केले जाते. चिंगारी उठी तो हम शोले बरसाएंगे, चिंगारी उठी तो हम शोले बरसाएंगे, देश प्रेम देशभक्ति हम जताए रखेंगे, देश प्रेम देश देशभक्ति हम जताए रखेंगे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. Clap clap.
शुद्धोधन दिपके आहे. आज भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करीत आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीय
राहू दे ना, बंद करतो.
साजरा करत आहोत. या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझे गुरुजन वर्ग, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज प्रजासत्ताक दिनानिमित्ताने मी श्रेया शुद्धोधन दिपके आपणास दोन शब्द सांगणार आहे. ते आपण सर्वांनी शांतचित्ताने ऐकावेत ही माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण स्फूर्ती देते, आमच्या शरीराला स्फूर्ती देते. आमच्या शरीरात भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी कुछ जमाने से क्या हमारी कहानी है, यही हमारी कहानी है, हम हिंदुस्तानी है, यही हमारी कहानी है, हम हिंदुस्तानी है. एवढे बोलून मी.
बघा, प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर गावामध्ये बक्षीस वितरणाचा कार्यक्रम केलेला आहे. बघा.
काय भेटलं मग तुला सांग बरं, काय भेटलं सांग. बॉटल भेटली ना? कोणी दिली बॉटल? सरने दिली. आणखी काय भेटलं? आ भेटले ना? भाषण केलं का नाही तो? आ काम केलं नाही?
नाही केलं.
हे बघा केक सांग. आ कशामुळे हसू लागले? हा भाषणाचा कार्यक्रम झाला, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर मुलाला चॉकलेट देण्यासा घेण्यासाठी मुलाची गडबड. आधीला दोन शब्द सांग म्हणलं तर आधी चॉकलेट घ्यायची गडबड करत होता बघा, <laughs> बोलत पण नव्हता.
केशरी पांढरा
सांग
थांबा थांबा.
सांग सांग. हा सलोनी काय सांगणार आहे?
हा, सलोन सलोनी काय सांगणार आहे?
केशरी पांढरा अन हिरवा, नभी फडकत गातो नित्य पराक्रमाची गाथा. Good morning, everyone. Respected master, teachers, parents, and my dear friend.
हा अक्षर तंजीचं भाषण आहे.
My name is Akshara. I study in seventh class. At first, I
पहिल्यापासून.
Good morning, everyone. Respected master, teachers, parents, and my dear friend. My name is Akshara. I study in seventh class. At first, I wish you all a very Republic Day is a national festival of India. Um, should always.
इथून उभं राहा, Stop करा, स्टॉप करा.
हा हा घे.
हा घ्या आता. हा नाही नाही हा, करा आता सुरुवात.
Should always Doctor Bhimrao Ramji Ambedkar we Constitution. Uh, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
अक्षरानं पण त्याच्या शाळेतला कार्यक्रम करून आधीच्या शाळेत आली होती आणि अक्षरानं भाषण केलं. त्याच्यानंतर आम्ही फोटो काढले आणि घरी आलो. खूप छान कार्यक्रम झाला. चला तर मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.